हॅलो,
हॅलो,
हा कोण म्हशीचे व्यापारी आहेत काय?
ते जरा बाहेर गेले तो. काय काम होतं का?
अहो माझी म्हैस विकायची होती म्हणून फोन केलता म्या.
काहून काय झालंय तुमच्या म्हशीला, का विकताय?
अहो लयच खराब झाली हो माझी म्हैस.
कसं काय खराब झाली हो?
अहो खाती पेती पण अंगावरची केसच जाईलेत हो तिच्या.
अगं बया, कसं काय हो?
अहो काही तर कळाना झालंय मला, म्हणून तर म्हणाले ना तुम्हाला विकायची. कुठे गेलेत व्यापारी?
तुम्ही तिला खाऊ घालीत नसताना काय?
अहो दिवसभर घास खाती होती तरी तिची तीच बोंब आहे, खराबच व्हायला लागली, म्हणून तर म्हणलं विकून टाकावी. व्यापारी कुठे गेलेत म्हणलं?
ते बाहेर गेल्यात, येतेलच आता. मोबाईल त्यांचा घरीच राहिला आहे.
बरं बरं बरं, ते आले की त्यांना फोन लावायला सांगता का मग तेवढा?
बरं सांगते मी. तुमची म्हैस दूध किती देते बरं रोज?
अहो तशी तर ती दहा लिटरची म्हैस आहे, पण आता सध्याला खराब झाली म्हणून पाच लिटरच आली बघा.
बरं, कितीला विकायची म्हैस?
तशी माझी इच्छा तर साठ लाखाची आहे, पण पन्नास लाख आली तरी लय बरं होईल बघा.
अगं या अरे काय बोलताय हो तुम्ही? कितीला म्हणलात?
पन्नास लाख पन्नास लाख.
<laughs> अरे अरे काय देवा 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 देवा.
काय झालं तुम्हाला, कमून हसायला लागलात तुम्ही?
<laughs> अहो तुम्ही काय तुम्हाला बोलू मला समजेना आता. तुम्ही म्हणताय म्हैस खराब झाली आणि तिचे केस गेल्यात आणि तुम्ही पन्नास लाख रुपये सांगताय वय, काय तुमचं पटतंय वय तुम्हाला?
अहो दूध बघा ना, दहा लिटरची म्हैस आहे ती.
अगं बया काय येड्यासारखं बोलताय.
अहो तुम्ही काय चिल्लर समजायलात का काय हो माझ्या म्हशीला? अहो ती मुतली तर नदी वाहती पाण्याची.
<laughs> आता तर मला काय सांगू, लयच हसायला यायला लागलंय. अहो काय असली मजाक करताय? ठेवा बरं, जोक लावताय का फोन करून?
अहो माझा का नाही करत, खरंच विकायची मला म्हैस, म्हणून मी व्यापाराला फोन केलाय.
अहो मग जरा हिशोबाने सांगा पैसं. तुम्ही तर पन्नास लाख रुपये सांगायला लागलात काय पण.
अहो हिशोबानं सांगितले ना, पन्नास लाखाच्या खाली रुपये नाही घेणार मी.
बघा पैसे तर कमी करावंच लागतील.
अहो पैसे तरी किती कमी करू हो मी? बरं जाऊ द्या, तुम्ही व्यापाऱ्याची बायको आहेत म्हणून तुम्हाला मी खरं खरं सांगतो, चाळीस लाख द्या मग तुम्ही.
अरे देवा, लयच कमी केले की तुम्ही तर. हा
हा मग अहो दहा लाख रुपये कमी केले ना आता तुमच्यासाठी फक्त.
अहो चाळीस लाखाची म्हैस तरी आहे का तुमची, लावताय बोलणं?
हा मग कितीची आहे?
अहो किती खराब झाली ती म्हैस, तिचे दहा हजार रुपये कोणी द्यायचं नाही मार्केटला.
काय दहा हजार म्हणताय? अहो दररोज माझी म्हैस तर शेण टाकती दहा हजाराचं.
अरे देवा, <laughs> मला हसायला येतंय. तुम्हाला आता काय बोलू मी. तुम्हाला एक सांगू का,
हा
दहा हजाराचं शेण टाकती म्हणल्यावर राहू द्या ना, कशाला काढली काय तिला?
अहो बघा हो, गिरायक असेल तर मला लय गरज आहे सध्याला पैशाची, म्हणून विकायला काढली.
अहो पण ती तुम्हाला एवढा फायदा देते, दहा लिटर दूध देते, रोज दहा हजाराचं शेण टाकते, नदी व्हायला एवढं तिचं मुततीय, आणि तरी तुम्ही तिला विकताय व्हय.
पाणी. हम्म. हा मग आता पैशाची गिरायक असल्यावर विकावं लागते हो. तेवढंच म्हणलं पन्नास साठ लाख रुपये आले तर तेवढंच आपला खर्चा फिरच्या भागन.
<laughs> बघा मला आहे ना लय हसा येत आहे बरं का. तुम्ही आहे ना तुमची म्हैशीची किंमत कोण आहे ना दहा हजार रुपये बी दिली ना तर आहे ना तुम्हाला मी पन्नास लाख रुपये दिले.
हा. अहो तसं नका म्हणू, खरंच पन्नास लाखाची म्हैस आहे ती.
बरं जाऊ द्या, मला काय ती व्यवहाराचं बघायचं नाही. त्यांचा साहेबांचा फोन घरी आहे, मी साहेबांना आल्यानंतर सांगल की फोन करा तुम्हाला.
हा. अहो अहो पण नक्की सांगा बरं का, नाहीतर तुम्ही जाताना विसरून, बायाला लय सवय असती विसरून जायची.
अहो साहेब तर येऊ द्या घरी.
हो ना मग ते आल्यावरच म्हणतोय, त्यांना नक्की सांगा, नाहीतर जाताना विसरून.
नाही इसरत, काय लावलंय तुम्ही सरचाल सरचाल. मी दिल सांगून तुमचा फोन आलता म्हणून. कुठल्या गावचे तुम्ही?
हा मी बीड बीडचा आहे.
होय, बरं बरं.
हा नक्की सांगता काय म्हणलं?
आणि हां हां सांगते सांगते.
हा नक्की सांगाय बाबा. हो तेवढी म्हैस मला आता कटवायची पडली बघा, लय अवघड झाले. उग रिकामा माझे घास खाऊ खाऊ बोर केलंय बघा तिनं.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. ठेवू का?
हा चालते चालते, सांगा बरं का तेवढं फोन आलता म्हणून.
होय होय सांगते सांगते, ठेवा.
नक्की सांगतान का?
हो हो नक्कीच.
हा चालते चालते, ठेवू का मग?
हो ठेवा ठेवा.